नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भगवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. पुणे पिरंगुट, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे एक भव्य आणि दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे पिर-, पिरंगुट ग्रामस्थांनी. निमित्त ग्रामदैवत श्री भैरवनाथ जोगेश्वरी उत्सव. या उत्सव सोहळ्याच्या निमित्तानं एक भव्य आणि दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे. तारीख लक्षात ठेवा, दहा एप्रिल दोन हजार चोवीस दुपारी ठीक तीन वाजता. कुस्त्या कशा आहेत, कुणाची कुस्ती कोणाबरोबर आहे, चला तर मग बघूया. एक नंबरसाठी लढणार आहे महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख, सगळ्यांचा आवडता पैलवान, महान भारत केसरी, महाराष्ट्र केसरी अशा अनेक पुरस्काराचा मानकरी, गंगा तालीम कोल्हापूर विरुद्ध पैलवान प्रिन्स कोहली, हिंद केसरी पंजाब, तोही अतिशय लढवय्या पैलवान आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील, कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान, इंडियन आर्मीचा पैलवान, शाहू कुस्ती केंद्रामध्ये सरावाला होता, आज आर्मीचा पैलवान आहे, आर्मी सर्व्हिसला आहे. पण टक्कर आहे पैलवान हर्षवर्धन सदगीर बरोबर, तोही महाराष्ट्र केसरी आहे. म्हाळुंगे बालेवाडीच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये हर्षवर्धन सदगीरनं नगर जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली आणि पैलवान पृथ्वीराज पाटीलनं सातारच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये कोल्हापूर जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. अशी एक तुल्यबळ लढत, महाराष्ट्र केसरी विरुद्ध महाराष्ट्र केसरी, दोन तगडे पैलवान आमने सामने येणार आहेत, नोंद घ्या. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान पृथ्वीराज मोहोळ, पुणे जिल्ह्याची शान असलेला पैलवान, एक देखण्या तब्येतीचा पैलवान पृथ्वीराज मोहोळ, मुठा गावचा सुपुत्र, अनेक किताबाचा मानकरी. पण टक्कर आहे पैलवान धर्मेंद्र कोहली बरोबर, तोही अतिशय तगडा पैलवान आहे धर्मेंद्र कोहली, पंजाब केसरी किताबाचा मानकरी. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान मुन्ना झुंझुके, अतिशय लढवय्या पैलवान, मुळशी तालुक्याची शान असलेला पैलवान, चिंचेच्या तालमीतही सरावाला आहे आणि शिवरामदादा तालमीतही सरावाला आहे पुण्याला. अतिशय चांगला पैलवान, लढाऊ पैलवान मुन्ना झुंझुके. पण टक्कर आहे पैलवान सागर मोटे बरोबर, अतिशय लढवय्या पैलवान, तो सुद्धा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत दोघांनी पराक्रम केलेला आहे. सागर मोटे हा सांगली जिल्ह्यातला पैलवान, कंटी गावचा, अतिशय लढवय्या पैलवान आहे. अशी कुस्ती घेतलेली त्यानंतर ना खाली कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहेत, बघण्यासारख्या कुस्त्या घेतलेल्या आहेत, अतिशय सगळ्या कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहेत. आपले नम्र समस्त गावकरी मंडळी पिरंगुट, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. तर कुस्त्या पाहायला सगळ्यांनी या एवढीच विनंती करतो. तारीख लक्षात ठेवा, दहा एप्रिल दोन हजार चोवीस दुपारी ठीक तीन वाजता. धन्यवाद.